देशातील सगळ्यात मोठी वॉशिंग मशीन म्हणून भारतीय जनता पक्षाने याआधीच नावलौकिक मिळवला होता. आता त्यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करण्याचं काम हे कालच्या सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाने झालेलं आहे. भारतीय जनता पक्षातील अनेक वरिष्ठ नेत्यांची नाराजी असतानाही ज्या हास्यास्पद पद्धतीने आणि नाट्यमयरित्या सुधाकर बडगुजर यांचा पक्षप्रवेश झाला ते सगळं पाहिल्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाची कीव सगळ्या राज्यातील जनतेला आता येते आहे. हे तेच सुधाकर बडगुजर आहेत ज्यांचे आणि गँगस्टर सलीम कुत्ता यांचे संबंध आहेत. या कारणावरून या भारतीय जनता पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी दीड वर्षापूर्वी विधिमंडळामध्ये मोठं रान उठवलं होतं.
तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर.
तर त्या कुत्त्याला जी बिल्ली अध्यक्ष समर्थन देते त्याला पण अटक बडगुजरला करण्याची आली तर केली पाहिजे अध्यक्ष.
वर बाहेर असताना त्याला पार्टी देखील करता येत नाही, त्याच्यामुळे त्यांनी पार्टी करायची आणि कोणीतरी जाऊन त्या पार्टीत नाचायचं.
हे तेच सुधाकर बडगुजर आहेत ज्यांच्यावर भारतीय जनता पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी दीड वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणात विधिमंडळामध्ये रान उठवलं होतं. यांच्यावर एस आय टी चौकशीची मागणी केली होती.
आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हो एस आय टीच्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल.
त्या कुत्त्याबरोबर डान्स करायचा, त्याच्यासाठी पार्टी ऑर्गनाईज करायची अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय त्याला पदावर बसवायचं आणि मग हिंदुत्वाच्या गोष्टी करायच्या.
यांच्यावर मोठमोठाले आरोप केलेले होते. देशद्रोहासारखा गुन्हा यांच्यावर दाखल करण्याच्या संदर्भात मागणी करण्यात आली होती. आता तेच सुधाकर बडगुजर भारतीय जनता पक्षासाठी देशभक्त ठरलेले आहेत. या सुधाकर बडगुजर यांच्यावर इतक्या मोठ्या प्रमाणात गुन्ह्यांचे आरोप करणाऱ्या या भारतीय जनता पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी आता राज्यातील जनतेला उत्तर दिलं पाहिजे की काय खरं होतं. दीड वर्षापूर्वी विधिमंडळामध्ये तुम्ही जे प्रश्न विचारलेत आणि तुम्ही जे सुधाकर बडगुजर यांच्यावर आरोप केलेत ते खरे होते की ते आरोप केवळ राजकीय सुडापोटी आप तुम्ही केले होते, हे या राज्यातल्या जनतेला सांगावं लागेल. भारतीय जनता पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी आता या राज्यातील जनतेला उत्तरं दिली पाहिजेत. तुम्ही विधिमंडळामध्ये गळे काढून जे मोठमोठाले आरोप सुधाकर बडगुजर यांच्यावर केले होते ते आरोप एकतर खोटे होते हे सांगा, किंवा ते राजकीय सुडापोटी केले होते हे सांगा, किंवा हे सगळे आरोप खरे होते आणि तुम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये आता भविष्यामध्ये अशीच गुंड प्रवृत्तीची, गुन्हेगारी प्रवृत्तीची आणि देशद्रोही असलेली लोकं ही हवी आहेत हे तरी एकदा महाराष्ट्रातील जनतेला कळू द्या. भारतीय जनता पक्ष हा सातत्याने लोकांची दिशाभूल करण्याचं काम करतो. पार्टी विथ डिफरन्सच्या घोषणा करणाऱ्या याच भारतीय जनता पक्षाने खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात केवळ सत्तेसाठी, पैशासाठी आणि पदांसाठी या राज्यामधील जी काही राजकीय संस्कृती आहे त्याला हरताळ फासण्याचं काम केलेलं आहे. जी जी लोकं आजवर यांनी आरोप केले, ज्या ज्या लोकांवर गुन्हे दाखल केले, ज्या लोकांच्या चौकशा लावल्या, ज्यांच्या मागे ईडीचा ससेमिरा लावला, त्या सगळ्याच लोकांनी, ज्या ज्या लोकांनी यांच्या पुढे शरणागती पत्करली, लाचारी पत्करली, त्या सगळ्यांच्या त्या चौकशा त्यानंतर बंद झाल्या किंवा त्यांना या सगळ्या चौकशांमधून क्लीन चिट तरी मिळालेली आहे. त्यामुळे आता भविष्यामध्ये सलीम कुत्तासोबत या गँगस्टरसोबत असलेल्या संबंधामधून जे काही गुन्हे दाखल करण्यात आले, जी काही एस I टीची चौकशी सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात करण्यात आली, भविष्यामध्ये ही एस I टीची चौकशी संपू शकते किंवा या एस I टीच्या चौकशीमधून जर सुधाकर बडगुजर यांना क्लीन चिट मिळाली तर आश्चर्य वाटून घेऊ नका. भारतीय जनता पक्षाचा हाच खरा चेहरा आहे आणि हा खरा चेहरा आता महाराष्ट्रातील जनतेने ओळखला पाहिजे.